नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. छत्रपती शिवरायांनी अख्ख्या जगाला हेवा वाटावा असं राज्य निर्माण केलं तो महाराष्ट्र. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असा दुर्गांचा देश म्हणजे महाराष्ट्र. कुंतल, विदर्भ, अश्मक, अपरांत अशा विविध नावांनी एकवटलेला मरहट्ट देश म्हणजे महाराष्ट्र. भागवत धर्माची पताका फडकवत वारकरी धर्माचा पाया घातला तो महाराष्ट्र. जिंकू किंवा मरू हा बाणा राखणारा निधड्या छातीचा वीर जवानांचा महाराष्ट्र. जेव्हा जेव्हा राष्ट्र अडचणीत येतं तेव्हा तेव्हा राष्ट्राच्या हाकेला प्रथम ओ देतो तो महाराष्ट्रच. याच महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांनी उभारलेल्या, त्यांचं संरक्षण केलेल्या दुर्गांवर अतिक्रमणांचं जाळं तयार होत असताना आज पावनगडावर जी कारवाई करून Danka देण्यात आला त्याचं समर्थन तरी शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी करायला हवं होतं, पण नाही. आज पत्रकारांनी या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर त्यांनी बोलणं टाळलं, पण त्यांनी जरी बोलणं टाळलं असलं तरी या महाराष्ट्रानं सरकारचं अभिनंदनच केलेलं आहे. मागं अफजल खान कबरीच्या परिसरात असलेलं अतिक्रमण हटवण्यात आलेलं होतं, त्या सबंध महाराष्ट्रात त्याची वाहवा होत होती. मात्र तेव्हाही Uddhav Thackeray यांनी त्याबद्दल चकार शब्द काढला नाही, प्रतिक्रिया दिलेली नव्हती. राजकारणात ते विरोधी पक्षात जरूर आहेत, पण एखादं चांगलं काम झालं तर त्याला चांगलं म्हणाय म्हणण्यानं काय फरक पडणार आहे? खरं तर ती आपली संस्कृतीसुद्धा आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत ही असावी लागते. इथं मात्र उलट आहे. आपल्याला राजकारणासाठी आपण देवालाही सोडत नाही हे आता सध्या आपण बघतच आहोत. प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर जी विधानं राजकीय हेतून होत आहेत आणि विनाकारण समाजात अशांतता कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करण्याचा उद्योग हा केला जात आहे. काय झाले, हे जे प्रभू श्री राम मंदिर तयार झाले त्यामुळं अनेकांना मळमळीचा त्रास सुरू झाला आहे. रोज अशा विधानांमधून ही मळमळ बाहेर पडत असते. नुकताच जो जितेंद्र आव्हाड यांनी जो प्रकार केला त्यावर Uddhav Thackeray हे मौन बाळगून आहेत. एका बाजूला या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर निमंत्रणावरून मानापमान करण्यापेक्षा या सोहळ्यात सहभागी व्हावं असं म्हणायचं आणि जे या सोहळ्याच्या निमित्तानं बाष्फळ बडबड करतात त्यावर काहीच बोलायचं नाही, ही कसली भूमिका? असाच प्रकार त्यांनी पावनगडच्या कारवाईबाबत पण केलेला आहे. केलेल्या कामाचं कौतुक केलं तर काय होणार आहे का, त्यांना मतांची पडली आहे, हा प्रश्न आता सामान्य जनतेला पण पडलेला आहे. औरंगाबाद आणि उस्मानाबाद या दोन शहरांची नावंसुद्धा सरकार जाणार म्हटल्यानंतर त्याच्या आधी बदलण्यात आली.
मात्र त्यावर खरं शिक्कामोर्तब हे राज्यात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांचं सरकार आल्यानंतरच झालं. असो मुद्दा हा आहे की गड किल्ल्यांवरील अतिक्रमण. एखादा दगड बघायचा आणि त्याला चुना फासायचा, चादर चढवायची आणि पुढे हे सगळे उद्योग सुरू होतात. हे प्रकार थांबायलाच हवेत, नव्हे तर असे प्रकार करण्याचं धाडस सुद्धा या राज्यात होता कामा नये, याची खबरदारी आता सरकारला येणाऱ्या काळात घ्यावी लागणार आहे. आपल्या महाराष्ट्राची ओळख ही गडकिल्ले आहेत. मध्यंतरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात प्रतापगडच्या पायथ्याशी असलेल्या अफजल खानाच्या कबरीजवळील अनधिकृत बांधकामं हटवण्यात आली. कित्येक वर्ष यासाठी संघर्ष सुरू होता, मात्र कारवाईचं धाडस आत्तापर्यंत करण्यात आलेलं नव्हतं. शिंदे आणि फडणवीस सरकारनं ते करून दाखवलं. ज्या अफजल खानानं अनेक मंदिरांचा विध्वंस केला आणि असंख्य हिंदूंना बाटवलं, त्याच अफजल खानाच्या कबरीचं अनधिकृत बांधकाम प्रतापगडाच्या पायथ्याशी करून त्याचं उदात्तीकरण करण्यात आलेलं होतं. याबद्दल असंख्य शिवभक्तांना प्रचंड चीड होती. उच्च न्यायालयानं हे अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याचे आदेश सरकारला दिले सुद्धा होते, मात्र त्याची अंमलबजावणी करण्यात येत नव्हती. का तर मतांच्या बेगमीसाठी. मात्र या सरकारनं हे अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त केलं. अशा प्रकारच्या उदात्तीकरणातून काय साध्य करायचं आहे याची कल्पना राज्यकर्त्यांना नाही असं नाही, मात्र आडवं येतं ते मताचं राजकारण. पण जे बांधकाम अनधिकृतच आहे ते हटवण्यासाठी या राज्यात राज्य करणाऱ्यांचे हात आत्तापर्यंत बांधले होते, मात्र या सरकारनं ते करून दाखवलं. असाच प्रकार पावनगडावर सुरू होता. एक अनधिकृत मदरसा तिथे सुरू होता, तो आता उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. पन्हाळगडाच्या शेजारी सुमारे चार किलोमीटर अंतरावर हा पावनगड आहे. हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. तो पन्हाळा गडाचा संरक्षक गड म्हणून शत्रूला चकवा देण्यासाठी हा गड बांधण्यात आलेला होता. अनेक इतिहासाचे दाखले देखील या गडावर मिळालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या गडाला विशेष महत्त्व देखील आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी या संदर्भात आंदोलन केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. असेच प्रकार राज्यातील कमीत कमी वीस ते बावीस किल्ल्यांवर आहेत असं अनेक हिंदुत्ववादी संघटनांचं मत आहे. त्यात लोहगड, विशाळगड तर त्याची उदाहरणं आहेतच. मध्यंतरी विधानसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्यातील तेरा गड किल्ल्यांवरील अतिक्रमण हटवणार असल्याची माहिती दिली होती. त्यात परांडा धाराशिव, नळदुर्ग धाराशिव, औसा लातूर, नंदगिरी नांदेड, मालेगाव नाशिक, पारोळा जळगाव, सिंहगड पुणे, विशाळगड कोल्हापूर, संग्रामदुर्ग पुणे, धारावी आणि माहीम मुंबई या राज्य संरक्षित तर रायगड आणि सिंधुदुर्ग या केंद्र संरक्षित गडांवर अतिक्रमणं आहेत. ही अतिक्रमणं हटवण्यासाठी कार्यवाही सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. ते काम नेमकं कुठेपर्यंत आलंय याची माहिती आता शासनानं महाराष्ट्राला देण्याची गरज आहे. चोर पावलांनी असे प्रकार सुरू होतात, त्याकडे आपला समाज आणि शासन सुद्धा बारीक लक्ष ठेवत नाही आणि कालांतरानं तिथं यात्रा जत्रा भरू लागतात, मग त्याला हात लावणं कठीण होऊन बसतं.
हे गड किल्ले जशी महाराष्ट्राची ओळख आहे तसं ते पवित्रसुद्धा आहेत, कारण ते मिळवण्यासाठी असंख्य मावळ्यांनी महाराष्ट्रातल्या आपल्या रक्ताची आहुती दिलेली आहे, रक्त सांडलेलं आहे. हे उगीचच आपल्याला मिळालेले किल्ले नाही आहेत याची जाणीव असायला हवी. आम्ही याबद्दल शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्याशी बोललो. डॉक्टर शेटे यांनी असं सांगितलं की अतिक्रमण ही निरंतर चालणारी गोष्ट आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी या गडांवर नजर ठेवावी, त्यांच्या खबऱ्यांच्या मार्फत अशा पद्धतीची अतिक्रमणं होत आहेत की नाहीत याबद्दल पण माहिती घ्यावी आणि असा निर्णय शासनानं घेऊन त्या त्या जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षकांवर ते कंपल्शन करावं. आग लागल्यानंतर पाणी ओतून चालणार नाही, आगी लागूच नयेत यासाठी आधीच उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.